नमस्कार, Swaras Artच्या फूड सेक्शनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, खूप खुसखुशीत आणि बारा ते पंधरा दिवस टिकणाऱ्या गुळपोळ्यांची रेसिपी. आपण संक्रांतीनिमित्त किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी ह्या गुळपोळ्या बनवत असतो, पण कधी कधी ह्या गुळपोळ्या खूप तुटतात, फुटतात आणि बनवायला कंटाळा येतो. आज खास टिप्ससह न फुटता न तुटता अतिशय सुबक अशा गुळपोळ्या नवशिके देखील पहिल्याच प्रयत्नात बनवतील अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गुळपोळीचा गूळ बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे आता आपल्याला अगदी मंद आचेवर छान खमंग भाजायचे आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की गुळपोळीचे जे सर्व जिन्नस आहे, सारणाचे जे जिन्नस आहे, तुम्ही जेवढे खमंग भाजाल तेवढ्याच गुळपोळ्या फार खमंग आणि चविष्ट होतात. त्यामुळे इथे घाई करू नका. तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी खमंग खरपूस भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया आणि ह्याची साल काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये अर्धी वाटी तीळ घेऊया. या ठिकाणी मी गावरान तीळ वापरणार आहे. गावरान तीळमुळे ह्या गुळपोळ्या खूप खमंग होतात. मंद आचेवर आता ही तीळ देखील आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तीळ अगदी खमंग भाजून झाली आणि तडतडायला सुरुवात झाली आहे. आता आपण ही काढून घेऊ. आता ह्या कढईमध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेऊया. हे सुकं खोबरं देखील मंद आचेवर भाजून घेऊ. सुकं खोबरं अगदी हलक्या तांबूस रंगावर एकसारखं भाजून झालं. हे बघा, छान तांबूस रंग याला आला. आता आपण हे काढून घेऊ. फार देखील भाजू नका, नाहीतर करपट चव ह्याची येते. त्यानंतर ह्या कढईमध्ये दोन टेबलस्पून आपल्याला बेसन घालायचं आहे आणि तेल तूप काही न घालता हे बेसन कोरडंच आपल्याला भाजायचं आहे. बेसनामुळे ह्या सारणाची चव खूप खमंग येते. शिवाय बेसन हे बाइंडिंगचं काम करतं, त्यामुळे पोळ्या फुटत नाही. अगदी मंद आचेवर छान खरपूस होईस्तोवर बेसन भाजून घ्या. तुम्ही बघू शकता बेसन अगदी हलक्या तांबूस रंगावर भाजून झालं आणि छान खमंग सुगंध याचा पसरला. आता यामध्ये एक टेबलस्पून खसखस घालूया. खसखस घालून अजून थोड्या वेळासाठी हे जरा भाजून घेऊ. खसखस खूप बारीक असते, भाजायला वेळ जास्त लागत नाही, त्यामुळे बेसन भाजत आलं की नंतरच त्यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे.
बघा, हे छान भाजून झालं. आता आपण काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. भाजलेल्या शेंगदाण्याची मी अर्धवट साल काढून घेतली. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे मी अगदी बारीक करून घेतले. तीळ खोबऱ्याबरोबर बारीक करताना कधी कधी शेंगदाण्याचे कण ह्यामध्ये राहतात, त्यामुळे शेंगदाणे सुरुवातीला बारीक करून घ्या. आता आपण भाजलेले तीळ, बेसन, खसखस आणि खोबरं हे देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता ह्याची देखील आपण अगदी बारीक पूड करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने वर खाली करून ह्याची बारीक पूड करा. हे बघा, तुम्ही बघू शकता हे किती मस्त बारीक झालं. तिळाचे, खोबऱ्याचे किंवा शेंगदाण्याचे कण यामध्ये नाही. ह्याच प्रकारे आपल्याला हे बारीक करायचं आहे. यामध्ये जर खोबऱ्याचे, तिळाचे मोठे कण राहिले तर पोळ्या फुटतात. आता यामध्ये आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ हा मी किसणीवर एकसारखा किसून घेतला. गुळाचे देखील कण यामध्ये नाही. दीड वाटी गूळ मी घेणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण हे प्रमाण योग्य आहे. जवळपास जेवढ्याच तेवढं प्रमाण मी घेतलं. हे थोडं गरम आहे, हे जरा गरम असतानाच यामध्ये किसलेला गूळ घालून आता आपल्याला पुन्हा एक वेळा मिक्सरला हे बारीक करायचं आहे. थोडं गरम असल्यामुळे हा गूळ यामध्ये छान एकजीव होतो. हे बघा, चमच्यानी वर खाली करत मी या प्रकारे हा गूळ यामध्ये मिक्स करून घेतला. हे जे साहित्य आहे हे माझं जरा कमी होतं, त्यामुळे एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य मावलं. तुमचं साहित्य जर जास्त असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही हे बारीक करू शकता. आता आपण हे काढून घेऊ. गूळ नेहमी करता किसणीवर किसून घ्या, म्हणजे गूळ अगदी एकसारखा एकजीव यामध्ये होतो. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जर गूळ पोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही मायक्रोवेव्हला किंवा कुकरमध्ये देखील हा गूळ मऊ करून घेऊ शकता. फक्त कुकरमध्ये करताना त्यामध्ये पाणी जायला नको, पाणी गेलं तर पोळ्या टिकणार नाही. आता यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळाची पूड देखील यामध्ये घालू शकता. हे नीट मिक्स करूया. बघा, याला बाइंडिंग किती छान आलं आहे.
गुळपोळीचा गूळ तयार आहे. हा गूळ तुम्ही कोरड्या हवाबंद डब्यामध्ये अगदी आठ ते दहा दिवस देखील बाहेर ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची देखील आवश्यकता नाही, बाहेरच हा टिकतो, खराब होत नाही आणि आयत्या वेळी पटपट तुम्हाला पोळ्या बनवता येतात. त्यामुळे घाई असेल तर हा गूळ तुम्ही अगोदरच बनवून ठेवा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा गूळ आपल्याला हाताने अगदी मळून त्याचा गोळा बनवायचा नाही. का बनवायचा नाही हे मी तुम्हाला नंतर सांगते. असा सुटसुटीत आणि मोकळाच हा गूळ ठेवा. त्यानंतर वरच्या पारीसाठी किंवा कव्हरसाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा. तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही पूर्ण कणिक देखील घेऊ शकता, पण थोडा मैदा घातला की ह्या पोळ्यांचं टेक्स्चर खूप छान येतं, छान खुसखुशीत ह्या पोळ्या होतात, म्हणून मी इथे मैदा घालणार आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ आवर्जून घाला, त्यामुळे पोळ्यांना रंग देखील छान येतो आणि भाजताना त्याला चटके देखील लागत नाही. छान खमंग ह्या पोळ्या भाजल्या जातात. चिमूटभर मीठ घालू. आता हे पूर्ण दोन वाट्या पीठ आहे. ह्या दोन वाटी पिठासाठी पाव वाटी तेल आपल्याला घालायचं आहे. गरम तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. सर्व साहित्य नीट वाटीनी मोजून घ्या, म्हणजे अंदाज चुकणार नाही. आता हे मोहन किंवा हे तेल आपण या पिठाला नीट चोळून घेऊ. झालंय हे मिक्स. हे बघा, आपण या प्रकारे जर ह्याचा गोळा बनवला तर ह्याचा सहज असा गोळा बनतो आहे. मोहन अगदी व्यवस्थित आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालू आणि या पिठाचा आपल्याला घट्ट गोळा मळायचा आहे, कारण आपलं जे सारण आहे हे कोरडं आहे, घट्ट आहे, त्यामुळे त्यानुसार घट्टच गोळा बनवा. तुम्ही जर हा गोळा सैल भिजवला तर पोळ्या फुटतात. तुम्ही बघू शकता पिठाचा या प्रकारे थोडासा घट्ट असा गोळा मी मळून घेतला आणि हे पीठ मळण्यासाठी मला साधारण पाऊण वाटी पाणी लागलं आहे. एक वाटी पाण्यापैकी एवढं पाणी शिल्लक आहे. आता यावर झाकण ठेवू आणि हे पीठ मुरण्यासाठी साधारण दहा मिनिट आपण बाजूला ठेवून देऊ. साधारण दहा मिनिटांनंतर आपण ही कणिक एक वेळा पुन्हा नीट मळून घेऊ. अगदी मस्त मळून घ्या, म्हणजे यातील ग्लुटन ॲक्टिव्हेट होतं. हे बघा, हे अगदी छान मळून झालं. आता आपण पोळ्या करून घेऊ. गुळ पोळी बनवण्यासाठी इथे मिश्रणाचा आपण एक गोळा घेऊया. लिंबाच्या आकाराचा गोळा घ्या, मध्यम आकाराच्या पोळ्या आपण करूया.
इथे हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठावर आपल्याला ह्या गुळपोळ्या लाटायच्या आहे, म्हणजे छान पटपट पुढे सरकतात आणि पातळ लाटता येतात. आता आपल्याला मोदकाप्रमाणे ह्याची अशी पारी करून घ्यायची आहे. मध्ये किंचित जाड आणि काठाला पातळ या प्रकारे पारी करा. आणि आता हे जे सारण आहे हे आपल्याला यामध्ये भरायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या मिश्रणाचा गोळा करू नका, तर गोळा का नाही करायचा, कारण गोळा केला की त्याच्या अशा गाठी गाठी होतात आणि सारण काठापर्यंत जात नाही, ते मध्येच फुटतं. त्यामुळे असं सुटसुटीतच हे आपल्याला ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने दाबून असं हे भरून घ्या, बंद करून घ्या. सर्व बाजूंनी नीट बंद करा. बघा, आता हे आपण दाबून घेऊ. आता काय करायचं आहे की हे पुन्हा तांदळाच्या पिठात आपल्याला घोळवून घ्यायचं आहे आणि लगेच लाटायचं नाही. हातावर या मधल्या भागामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि याची चाकी करायची आहे. बघा, मी दाखवते, या पद्धतीने चाकी करा, म्हणजे सर्व जे सारण आहे ते काठापर्यंत पोहोचेल आणि पोळी फुटणार देखील नाही. तुम्ही लगेच जर लाटायला हा गोळा घेतला तर पोळी मध्येच फुटेल. थोडंसं तांदळाचं पीठ घेऊ. बघा, या प्रकारे ही चाकी मी तयार करून घेतली. आता अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला शक्य तेवढी पातळ ही पोळी लाटायची आहे. आवश्यकता असेल तर मध्ये मध्ये तांदळाचं पीठ लावा. गुळ पोळी लाटून झाली. तुम्ही बघू शकता अगदी दोन्ही बाजूनी ही पोळी एकसारखी लाटल्या गेली आहे. कोणतीच बाजू ह्याची जाड नाही किंवा कोणत्याच बाजूला पीठ याला जास्त नाही, दोन्ही बाजूनी सारखी पाहिली. आता ही पोळी जळू नये म्हणून आपल्याला यावर भाजायच्या आधी या प्रकारे थोडंसं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी असं थोडं पीठ लावा. तांदळाच्या पिठामुळे पोळी लवकर जळून येत नाही. आपण भाजून झाल्यानंतर हे पीठ कापडाच्या साहाय्याने झटकून टाकू. आता ही पोळी आपण भाजायला घेऊया. पोळी भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. आता यावर आपल्याला ही पोळी हळूच घालायची आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि मंद आचेवर आता ह्या गुळपोळी आपल्याला भाजायच्या आहे.
हे बघा, हळूहळू यातील गूळ वितळायला सुरुवात झाली आणि पोळीला असे फुगे यायला सुरुवात झाली आहे. आता उलथण्याच्या साहाय्याने आपण ही पोळी उलटवून घेऊ. सर्वात महत्त्वाची गोष्ट की पोळी भाजताना पोळीला तेल तूप काहीही लावू नका. तेल तूप न घालताच आपल्याला ह्या पोळ्या भाजायच्या आहे, म्हणजे ह्या अगदी खमंग भाजल्या जातात आणि ह्याला चटके देखील लागत नाही. तुम्ही यावर भाजताना जर तेल लावलं किंवा तूप लावलं तर लगेच त्याला काळे काळे डाग पडतात. बघा, ही पोळी किती मस्त फुगली. आता आपण ह्याची बाजू टर्न करून घेऊ. अगदी काठापर्यंत ह्याच्या आपला गूळ पसरला आहे. एकसारखी पोळी लाटल्या गेली की मस्त फुगते. पोळी भाजून झाली. आता यावरचं जे तांदळाचं पीठ आहे ते टिश्यू पेपरच्या साहाय्याने किंवा एखाद्या सुती कापडाच्या साहाय्याने या प्रकारे झटकून घ्या, म्हणजे पोळी पिठूळ लागणार नाही. तांदळाचं पीठ लावलं की ही पोळी जळत नाही, खूप खमंग भाजल्या जाते. सर्व तांदळाचं पीठ या प्रकारे मी झटकून टाकलं. आता आपण पोळी काढून घेऊ. बघा किती खमंग भाजल्या गेली, अगदी खरपूस झाली आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, जर इथे गूळ फुटून तव्याला लागला असेल तर प्रत्येक वेळी पाण्याच्या साहाय्याने थोडा टिश्यू पेपर किंवा कापड घेऊन हा तवा पुसून घ्या. पोळी फुटून जर गूळ याला लागलेला राहिला तर तो जळतो आणि त्याचे डाग पुढच्या पोळीला लागतात. त्यामुळे प्रत्येक वेळी जर पोळी फाटली असेल, गूळ बाहेर आला असेल तर तवा या प्रकारे ओल्या टिश्यू पेपरनी पुसून घ्या. पुढची पोळी घालू. अशा सर्व पोळ्या आता मी करून आणि भाजून घेते. आणि सर्वात महत्त्वाचं की ही पोळी उलटवण्यासाठी उलथण्याचाच वापर करा, कारण गूळ पातळ झाला की तो प्रचंड गरम असतो, हाताला चटका लागतो, त्यामुळे उलथणच वापरा. सर्व बाजूनी अलटून पलटून आता ही पोळी आपण मस्त भाजू. अतिशय चविष्ट, खूप खुसखुशीत अशा गूळ पोळ्या तयार आहे. बघा ह्याचं टेक्स्चर अगदी काठापर्यंत सारण गेलं आणि एकही पोळी फुटली तुटली नाही. दिलेल्या साहित्यामध्ये साधारण बारा ते तेरा गुळ पोळ्या तयार झाल्या आहे आणि बारा तेरा गुळ पोळ्या तयार होऊन एवढा गुळ उरला आहे. ह्याच्या मी नंतर गुळ पोळ्या करणार आहे. म्हणजे बारा तेरा गुळपोळ्या ह्या आणि सात ते आठ गुळपोळ्यांचं मिश्रण उरलं आहे. तुम्हाला अंदाजासाठी मी हे सांगत आहे.
ह्या गुळपोळ्या भाजताना मी याला तूप लावलं नव्हतं, पण आता नंतर आपल्याला हवं तर आपण यावर तूप लावून घ्या. खाली घेतल्यावर ह्याला तूप लावा आणि खायच्या आयत्या वेळी देखील लावलं तरी चालेल, फक्त तव्यावर तूप लावू नका. बघा या प्रकारे ही एक पोळी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान खुसखुशीत या पोळ्या झाल्या, अगदी खमंग. या प्रकारे गुळपोळ्या तुम्ही नक्की करून बघा. गुळपोळ्या बारा ते पंधरा दिवस देखील खराब होत नाही. पूर्णपणे गार झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.